सततच्या पावसानं शेतकरी हवालदिल, तूर पिकांचे आणि कपाशी, संत्रा, सोयाबीनचे नुकसान. अंजनगाव सुर्जी तालुक्यातील संत्रा उत्पादक शेतकरी हवालदिल झालेला आहे. सतत वीस दिवसांपासून जिल्ह्यात पाऊस सुरू असून सोयाबीन, कपाशी, तूर व इतर पिकांचे नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांना आर्थिक सहाय्य मिळवून देण्याकरिता राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी अंजनगाव सुर्जी तहसील कार्यक्रम आ- कार्यालयावर निवेदन दिलेले आहे आणि प्रदीप येवले यांचे नेतृत्व हे निवेदन देण्यात आलं. शेतकऱ्यांना तात्काळ आर्थिक मदत करा अशी मागणी अंजनगाव तालुका राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाची मागणी प्रदीप भाऊ येवले यांनी केली आहे. अंजनगाव सुर्जी तालुक्यात गेल्या दीड महिन्यांपासून सततचा पाऊस सुरू आहे. शेतकऱ्यांनी पेरलेली कपासी, तूर कापसामुळे पावसामुळे जळलेली आहे. अंजनगाव सुर्जी तालुक्यात गेल्या दीड महिन्यांपासून सततचा पाऊस सुरू आहे. शेतकऱ्यांनी पेरलेले कपाशी, तूर पावसामुळे जळलेले आहे व सोयाबीन पिवळे पडलेले आहे. संत्रा फळाला मोठ्या प्रमाणात गळती लागली आहे. संत्रा झाडावरच पिवळी बुरशीजन्य रोगांचा प्रचंड प्रादुर्भाव होत आहे. संत्रा उत्पादक शेतकरी व कोरडवाहू शेतकरी आर्थिक संकटात सापडलाय. सतत शेतकऱ्यांवर नैसर्गिक आपत्तीचे संकट आले तर शेतकरी वर्ग आत्महत्येशिवाय पर्याय नाही अशी प्रतिक्रिया देत आहे. शेतकऱ्यांना व मजुरांना सरकारनं आर्थिक मदत करावी अशी मागणी प्रदीप येवले यांनी केलेली आहे. तूर, कपाशी व इतर पिकांना हेक्टरी एक लक्ष रुपये व संत्रा उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी दोन पूर्णांक पाच लक्ष रुपये मदत तात्काळ करावी अशी मागणी होत आहे. तहसीलदार अंजनगाव यांना निवेदन देऊन मदतीची मागणी करण्यात आली आहे. निवेदन देताना तालुकाध्यक्ष प्रदीप येवले, ता-, राजेश तायडे, प्रदेश सूरज फुके, विनोद सरदार, दीपक राऊत,
हाव.
फहीमभाई, धर्मेंद्रजी जावकर, स्मिताताई लहाणे, स्मिताताई घोंगरे, साधनाताई कोकाटे, मीनाताई कोल्हे, सागर हुरबडे, अनंत हरणे, अनिल शिरोळे इत्यादी कार्यकर्ते हजर होते. Maharashtra Star News one चे ब्युरो प्रेमदास तायडे, अंजनगाव सुर्जी, अमरावती.
नाम दीपा अशोक काटेकर.
Subscribe now and press the bell icon.
हम जंगल में गए थे. Pal Paldhari में.
Never miss an update.